बागलाण तालुक्यातील खिरमाणे येथे अनाथ महिलेवर अंत्यसंस्कार करून पत्रकाराने घालून दिला जनतेपुढे नवा आदर्श. नामपूर येथील पत्रकार वामन शिंदे व इतर ग्रामस्थ यांनी नुकतेच एका अनाथ वृद्ध महिलेला तिच्या आजारपणामुळे नामपूर येथे रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु त्या महिलेची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मालेगाव ग्रामीण रुग्णालय ते धुळे जिल्हा रुग्णालय असे उपचार करत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम करत होते. या दरम्यान महिलेचा मृत्यू झाला असता वृद्ध महिलेला अग्निडाग देऊन विधिवत पूजा विधी करून महिलेचा अंतिम संस्कार केला. या कार्याची दखल खिरमाणे येथील सरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थ यांनी घेतली असून पत्रकार वामन शिंदे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. या कलियुगात निस्वार्थी भावनेने काम करणारे पत्रकार यांनी समाजासमोर नवा आदर्श घालून दिला अशी भावना सरपंचांनी व ग्रामस्थांनी व्यक्त केली. Dakshvedh news Marathi, Deepak Gaikwad, Baglan.